नमस्कार. आता सत्याला एक कपडा पाहिजे असतो आणि तो तो मीराकडे मागतो. तेव्हा मीरा म्हणते, तिथे आहे, घ्या तुम्ही, मी काम करते. आता रूममध्ये अंधार असतो, लाईट गेलेली असते, सत्याला काही दिसत नाही. तो पटकन एक कपडा घेतो आणि तो फाडतो, पण त्याला माहीत नसतं की ती पंकजची टी शर्ट आहे. त्याला असं वाटतं की स्वतःचीच टी शर्ट आहे. तर दुसऱ्या दिवशी देविका आणि पंकज बाहेर जायला निघतात. ती देविकाने पंकजसाठी आणलेली टी शर्ट असते. पंकज ती टी शर्ट घालतो आणि बघतो तर काय, ती टी शर्ट फाटलेली आहे. आता ती टी शर्ट फाटलेली बघून देविका आणि निरूपाला धक्काच बसतो. देविका म्हणते, बेबी ही तुझी टी शर्ट फाटली कशी? मी कालच तुला नवीन आणली होती ना. पंकज म्हणतो, फाटली आहे, मला पण आताच समजतंय. तेव्हा निरूपा म्हणते, हो अरे बबड्या, तुझी टी शर्ट फाटली आहे. तेव्हा सत्या बाहेर तो टी शर्टचा फाटलेला कपडा आणि कैची घेऊन बाहेर येतो. तेव्हा निरूपा म्हणते, हे बघ, फाडलंय बघ कोणी या पनवतीने. या पनवतीला ना दुसरी तिसरी काही कामच नसतात, म्हणूनच मी याला पनवती म्हणते, कळलं का तुम्हाला आता? आता सत्या म्हणतो, ए निरूपा, तोंड बंद ठेव, काही काय बोलतेस? अगं याला ह्याची टी शर्ट नीट ठेवता येत नाही का? त्याने नवीन टी शर्ट होती तर स्वतःच्या बेडरूममध्ये ठेवायची. लाईट्स गेल्या होत्या, मला काही दिसलं नाही, काळोखामध्ये मी माझी टी शर्ट समजून त्याची टी शर्ट फाडली. तेव्हा देविकाला राग येतो. देविका म्हणते, ए सत्या, जरा हळू बोल आणि तोंड सांभाळून बोल. काय बोलतोयस तू, टी शर्ट फाटली? तुला माहीत आहे का ही किती रुपयाची टी शर्ट्स होती आणि तू कसले ते घाणेरडे कपडे घालतोस? तुला काय कळणार आहे एवढ्या महाग कपड्यांची किंमत? तू ती टी शर्ट फाडून टाकलीस, लायकी तरी आहे का तुझी एवढे महागडे कपडे घालण्याची? तेव्हा आता लगेच मीराला राग येतो. मीरा पुढे येते आणि म्हणते, देविका तोंड सांभाळून बोल, तू माझ्या नवऱ्याशी बोलतेस, माझ्या नवऱ्याने काय कपडे घालायचे हे तू सांगू नकोस. तेव्हा देविका म्हणते, मग त्याने माझ्या नवऱ्याची टी शर्ट का फाडली? आता देविका आणि मीरामध्ये चांगली जुंपलेली असते. देविका सत्याला खूप काही बोलत असते, त्याची लायकीच काढत असते. निरूपा मात्र ते सगळं बघून गालातल्या गालात हसत असते. आता मीराला सहन होत नाही सत्याचा अपमान, ती डायरेक्ट देविकाच्या सनसनीत थोबाडीत वाजवते. आता निरूपा बघतच राहते, कारण मीराने देविकाचं थोबाड फोडलेलं असतं. आता पंकजला सुद्धा भीती वाटते की सत्या मला मारेल की काय, म्हणून सत्या म्हणतो, जाऊ दे जाऊ दे ना बेबी, आपण दुसरी टी शर्ट घेऊया, जाऊ दे, आता याने फाडला ना ती टी शर्ट, जाऊ दे, मी दुसरं शर्ट घालतो आणि आपण जाऊया हॉटेलला बाहेर जेवायला. तेव्हा सत्या म्हणतो, तू बाहेर हॉटेलला जेवायला चाललास? अरे तू घरात पैसे देत नाहीस, तुझ्या खिशात एक दमडी नाही आणि बाहेर हॉटेलला जेवायला चाललात. तेव्हा देविका म्हणते, तुला काय करायचंय, आम्ही चाललोय ना, आमचं आम्ही बघून घेऊ, तू एकही शब्द बोलू नकोस. तेव्हा सत्या म्हणतो, मी घरात पैसे देत नाही, आता माझ्याकडे काम नाही, म्हणून निरूपाने काल मला जेवणाच्या ताटावरून उठवलं. काय गं निरूपा, आता तुझ्या बोल ना बबड्याला, आता तुझा बबड्या वायफळ खर्च करतोय, कमवत तर एक रुपया नाही, घरात एक पैसा द्यायची अक्कल नाही आणि आता तू त्याला काही बोलणार नाहीस. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, जाऊ दे सत्या, आता भांडण नको नको घरात, जाऊ दे, विषय सोडून दे. तेव्हा मीरा सत्याला गप्प करते आणि त्याला रूममध्ये घेऊन येते.
आता देविकाला मीराचा खूपच राग आलेला असतो, कारण सगळ्यांसमोर मीराने देविकाचं थोबाड फोडलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.